या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक महिला दिनी रामललाचे दर्शन झाल्यामुळे डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी मंत्री छगन भुजबळांचे आभार मानले आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून जागतिक महिला दिनानिमित्तानं मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून पंधराशेहून अधिक भाविकांना अयोध्येतील रामललाच्या दर्शनाचा योग आला. यात विशेष करून महिला वर्ग अधिक असल्यामुळं महिलांना जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रामललाचे दर्शन झाल्यामुळे या महिला आनंदित झाल्या होत्या. परतीच्या प्रवासामध्ये डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय व डॉक्टर संजय जाधव यांची महिलांनी भेट घेऊन आपला आनंद व्यक्त केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या सगळ्या महिला भगिनी किती आनंदी झालेल्या आहेत. आपल्या सर्व सर्व भुजबळ साहेबांनी आपल्याला महिला आठ तारखेला जागतिक महिला दिनानिमित्त देवाचे रामलल्लाचे दर्शन घडवून आणलेले आहे. ह्या आनंदामध्ये, हा आनंद उत्साहामध्ये या महिलांनी अतिशय सुंदर गीत सादर करून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण भुजबळ साहेबांचेही धन्यवाद मानतो की त्यांनी आपल्याला रामलल्लाचे दर्शन त्याच दिवशी घडवून आणलेले आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.